नागापूर तालुका आंबेगाव परिसरात गेल्या काही दिवसांपासून बिबट फिरत असल्याने शेतकरी आणि ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण होतं. वन विभागाने विशेष मोहीम राबवत 2 महिन्यापूर्वी नागापूर परिसरात 3 पिंजरे लावले होते. अखेर आज 3 वर्षांची बिबट मादी जेरबंद करण्यात वन विभागाला यश आले. नागापूर येथील पवारमळ्यात जालिंदर पवार यांच्या शेतात लावलेल्या पिंजऱ्यात बिबट मादी जेरबंद झाली. रघुनाथ रामहरी पवार आज शुक्रवारी त्यांचा कृषी पंप चालू करण्यासाठी दुपारी 2:45 वाजता गेले असता त्यांना पिंजऱ्यात बिबट्या जेरबंद झाल्याचे दिसले. त्यांनी तात्काळ गावचे सरपंच सुनील शिंदे यांना बिबट्या जेरबंद झाल्याची माहिती दिली. सरपंच शिंदे यांनी वन विभागाला सदर घटनेची माहिती दिली. घटनेनंतर स्थानिक नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला असला तरी परिसरात अजूनही बिबटे असल्याचे नागरिक सांगत आहे. या परिसरात परत पिंजरा लावण्याची मागणी शेतकरी वर्गाकडून करण्यात आली आहे. यावेळी नागरिकांनी सतर्क राहण्याचे आवाहन वन विभागाकडून करण्यात आले आहे.
नमस्ते, मी सुनील शिंदे, सरपंच नागापूर. गेल्या अनेक वर्षापासून आपण पाहतोय की बिबट्याची दहशत पूर्ण महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी निश्चितप्रमाणे आहे आणि आज देखील आमच्या नागापूरच्या पवारमाळ्यामध्ये सन्माननीय पवार साहेबांच्या घराच्या पाठीमागे आणि सन्माननीय रघुमामा रामहरी पवार यांच्या शेताच्या पाठीमागे आज एक बिबट्या त्या ठिकाणी जेलबंद झालेला आहे. आम्ही वारंवार त्या ठिकाणी प्रशासनाला सांगतोय, वन अधिकाऱ्यांना सांगतोय. मगाशी देखील राजहंस मॅडमला फोन केला, सन्माननीय भोसले साहेबांना फोन केला. त्यांनी देखील तात्काळ या ठिकाणी त्यांचे अधिकारी पाठवले. बिबट्या निश्चित त्या ठिकाणी जेलबंद झालेला आहे. परंतु आमच्या सर्वसामान्य लोकांची निश्चितप्रमाणे मागणी अशी आहे की कायमस्वरूपी या बिबट्याचा जेलबंद झाला पाहिजे, जेणेकरून आमचे सर्वसामान्य शेतकरी हे त्या ठिकाणी सुखाने घास खाऊ शकतात. इतकी भयान परिस्थिती त्या ठिकाणी निश्चितप्रमाणे आहे की लोकांना संध्याकाळी 7च्या नंतर त्या ठिकाणी बाहेर सुद्धा पडता येत नाही. इतकं भीतीचं वातावरण त्या ठिकाणी बिबट्याचं त्या ठिकाणी आहे. आणि आमची प्रशासनाला त्या ठिकाणी मागणी आहे, गेल्या काही 5-6 महिन्यामध्ये आमचे नेते आदरणीय निकम साहेब आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून मंचर येथे नंदी चौकामध्ये आंदोलन झालं. त्या आंदोलनाला देखील अधिक शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी पाठबळ दिलं. पिंपरखेडची घटना तुम्ही पाहत असाल, अगदी लहान मुलीचा त्या ठिकाणी जीव गेला. म्हणजे अनेक कितीतरी शेतकऱ्यांचे कुणी मुलगी असेल, कुणी मुलगा असेल, कुणी ज्येष्ठ नागरिक असेल, अतिशय भीतीचं वातावरण त्या ठिकाणी निश्चितप्रमाणे या आमच्या मंचरच्या पूर्व भागामध्ये आहे. तर आमची प्रशासनाला अधिक विनंती आहे की तुम्ही मध्ये म्हणले होते की आम्ही त्या ठिकाणी माणिकडोहमध्ये सर्व बिबटे त्या ठिकाणी जेलबंद करू. नंतरच्या कालखंडामध्ये म्हणले पारनेर तालुक्यामध्ये आम्ही त्या ठिकाणी एक बिबट्यासाठी एक केंद्र करू.
परंतु मला माहीत नाही का पारनेरमध्ये झालेलं आहे, परंतु माणिकडोहमध्ये जेवढे बिबटे पकडले आहेत ते देखील त्या ठिकाणी जेलबंद झालेले आहेत. माझं असं त्या ठिकाणी वन विभागाला अतिशय नम्रपणे म्हणणं आहे की सर्वसामान्य लोक, शेतकरी आहेत, लहान मुले आहेत, अतिशय भयानक परिस्थिती त्या ठिकाणी आहे. तर माझी एक आपल्याला नम्र विनंती म्हणते आहे की तात्काळ आपण त्या ठिकाणी बिबट्याचा बंदोबस्त कायमस्वरूपी करा, अशी मी त्या ठिकाणी विनंती करत आहोत. मागच्या कालखंडामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब पिंपरखेडला आले होते. त्यांनी देखील त्या कुटुंबाचं सांत्वन करून, आमचे नेते त्या ठिकाणी निकम साहेब हजर होते, त्यांनी देखील त्या कुटुंबाला निश्चितप्रमाणे मदत केली आहे. परंतु अशी अनुचित प्रकार कुठेही करू नये अशी आमची त्या ठिकाणी विनंती आहे. एवढंच या ठिकाणी प्रशासनाला सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. आता आपल्या वन विभागाकडनं एक बिबट्या जेल झालं इथं झालेलं आहे जेलबंद. हां, तर पत्रकार आहेत, तर आमच्या सर्व शेतकऱ्यांची अशी मागणी आहे की पकडलेला बिबट्या किंवा मादी ती परत अशी सोडली नाही पाहिजे, अशी आमची त्या ठिकाणी म्हणणं आहे.
नाही ना, तसं नाही होत ते. तिकडे पाठवून जाणार आहे.
कुठं पाठवणार तुम्ही?
रिस्क सेंटरला जाईल ते.
हां, ऐका ना, तुमचे ते बोत्रे साहेब आहेत आमच्याबरोबर, इकडे. हो बोत्रे सर, इकडे ऐका ना. आमचं असं म्हणणं आहे, बोत्रे साहेबांना मी त्यासाठी बोललोय का पकडलेला बिबट्या किंवा मादी परत सोडू नका, अशी आमची सर्वसामान्य शेतकऱ्यांची आणि नागरिकांची मागणी आहे.
हो, बरोबर.
इथं पत्रकार लाईव्ह मध्ये तुमचं चालू आहे. हां.
तिकडचा व्हिडिओ आम्हाला आला पाहिजे. कुठं सोडा व्हिडिओ आला पाहिजे आम्हाला.
नाही सोडत नाही तो.
ऐका, तिकडचा आला पाहिजे आम्हाला. कुठं तुम्ही कुणाला सोडता तिथं तिथं
वरिष्ठ अधिकारी आता.
ऐका ना फुलमाळे साहेब, तुमच्या लक्षात आलं का आम्हाला काय म्हणायचं?
तिथं फोटो आला पाहिजे ना आम्हाला.
पकडलेला बिबटे किंवा मादी त्या ठिकाणी परत सोडू नका, अशी आमची मागणी आहे.
हा, बरोबर आहे. नाही होत तसं ते काय ते इकडे रिस्क सेंटरला जाईल आता.
ठीक आहे, okay, thank you sir.
Okay okay.
Okay.